मुंब्रा कौसा भागातील पाणी टंचाई आणि कचऱ्याच्या समस्येविरोधात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला यश आलं आहे. आंदोलनाच्या दुसऱ्याच दिवशी ठाणे महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आंदोलकांची भेट घेऊन पाणी आणि कचऱ्याची समस्या मार्गी लावण्याबाबत लेखी आश्वासन दिले आहे. मुंब्रा भागात गेल्या काही दिवसांपासून पाण्याचा अत्यल्प पुरवठा केला जात आहे. मागणी करूनही पाणी पुरवठा वाढवण्यात येत नाही, तसेच कचरा देखील उचलण्यात येत नाही. या निषेधार्थ ठाणे महानगरपालिकेच्या मुंब्रा येथील पाणी पुरवठा विभागानुसार शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू करण्यात आले होते. या आंदोलनात बाबाजी पाटील, सुनीता सातपुते, हिरा पाटील, फरजाना शेख, रेहान पितलवाला, साकीब दाते, मैशर शेख, नाझीम बुबेरे, शोएब खान, शाकीर शेख, जाहिद राजपूत, कमरून घुदा यांच्यासह मोठ्या संख्येने महिला, पुरुष आणि लहान मुलं सहभागी झाली होती. या प्रसंगी पठाण यांनी गेल्या 15 दिवसांपासून 3-3 दिवस पाणीपुरवठाच करण्यात येत नाही. काही ठिकाणी पाणी माफियांकडून पंप लावून खेचलं जात आहे. टँकर माफिया खुलेआम पाण्याची विक्री करत आहेत. विकण्यासाठी पाणी आहे, मात्र गोरगरिबांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. दुसरीकडे कचरा उचलण्यासाठी कोट्यावधींचे ठेके दिले जात आहेत. शहराच्या विविध भागातील कचरा हटवण्यात येत नाही. अगदी मंदिराच्या आवारातील, मंदिर परिसरातील, शाळेजवळीलही कचरा उचलण्यात येत नाही, असा आरोप करत पाणी माफियांवरती मोक्का लावण्याची मागणी केली होती. दरम्यान अधिकाऱ्यांकडून लेखी आश्वासन दिल्याने आता आम्ही आंदोलन मागे घेत आहोत. मात्र ठाणे महानगरपालिकेने मुंब्रा कौसाबाबत अशी सापत्न भावाची दृष्टी ठेवली तर अत्यंत उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शानू पठाण यांनी दिला आहे. एकीकडे पाणी आणि कचरा समस्येवरती तोडगा काढण्यासाठी आंदोलक धरणे आंदोलन करीत असताना सामाजिक कार्यकर्त्या मर्जिया शानू पठाण या शेकडो महिलांसह आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. कौसा, अमृतनगर, रशीद कंपाऊंड इत्यादी भागातील महिला मर्जिया पठाण यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाने येऊन आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या.
डॉक्टर जितेंद्र आव्हाडच्या नेतृत्वामध्ये हा धरणा झाला. कसं आहे की आज काल खूप अधिकारी लोक आले होते आणि एक अधिकारीची जे मदर इन लॉ आहे त्यांची तब्येत खूप सिरियस आहे, तर त्यांनी खूप रिक्वेस्ट केलेला की तुमच्या धरणा तुम्ही थांबू. तर धरणा कॅन्सल नाही केला. आमचे जे नारा आहे चलो TMC, ते नारा आम्ही कॅन्सल नाही केला आहे, फक्त पोस्टपोन केलेला आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की एक आठवड्यात आम्ही आमच्या म्हणजे चांगली पद्धतीने सगळं काम करून देऊ. पण कसं आहे की पाणी आणि कचऱ्याचा जे प्रॉब्लेम आहे आता खूप वाढलेला आहे.
दर आठवड्यात आपल्याला काही नाही काही ऐकायला भेटतोय, पाणीचे प्रेशर कमी झालंय. आठवड्यात 3 दिवस तुमच्या पाणीचे प्रेशर कमी होणार आहे, तर लोकांना किती दिवसाला पाणी देणार आहे, है ना? आठवड्यात 3 दिवसाला तुमच्या कचऱ्याची डम्पिंग बंद राहणार आहे, तर किती दिवस तुम्ही लोकांना म्हणजे लोकांचे कचरे उचलणार? तर हा माझा प्रश्न आहे की महापालिकाची एवढी मोठी बजेट आहे, तर एवढा मोठा फेलियर कशा आहे? पण बजेट एवढी मोठी आणि फेलियर पण तसाच मोठा. आणि ठाणे महानगरपालिकेला आपले जे मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे ते ठाण्याचे आहे, तरी पण मुंब्रा सोबत असा दुर्व्यवहार चाललाय आणि त्यांचं काय इंटरफेरन्स नाही आहे. तर एक आठवड्यात तुम्ही चांगली पद्धतीने मुंब्रा कौसाला काम करून दिलं नाही पाणीचा आणि कचऱ्याचा, तर पुढच्या आठवड्यात आम्ही सगळं जण आयुक्त कार्यालयाच्या बाहेर बसू आणि आमचे जे नारा आहे चलो आयुक्त कार्यालय ते आम्ही पोस्टपोन केलेलं आहे, कॅन्सल नाही केलं आहे.
ज्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारीवर निराकरण करण्याचं काम महापालिकेमार्फत युद्धपातळीवर सुरू आहे आणि त्वरित त्यावर उपाययोजना होतील आणि नागरिकांना व्यवस्थित आणि वेळेत पुरेशा दाबाने पाणीपुरवठा होईल.
आमच्या अधिकारीच्या जो एक मादक अधिकारी.
त्या काळामध्ये MIDCचा शटडाऊन झाला होता, त्याच्यानंतर त्यांचं पाणी थोडं 24 तासाऐवजी 40-42 तासांनी सुरू झालं आणि 2 दिवस कमी दाबाने, प्रेशर कमी असल्यामुळे लोकांना पाणी व्यवस्थित मिळालं नाही. पण त्याच्यानंतर आम्ही परिस्थिती कंट्रोलात आली आहे, पूर्वपदावर आलेली आहे आणि आता व्यवस्थित पाणीपुरवठा सुरू आहे.
अरे सर, तुमच्या.